सिंधी समाजाचे नवीन वर्ष व भगवान साई झुलेलाल यांच्या यांच्या एक हजार पंचाहत्तराव्या जन्मोत्सवानिमित्त सिंधू सेवा दलातर्फे चेटीचंड महोत्सव आयोजिला होता. येरवड्यातील डेक्कन कॉलेजच्या बँक्वेट हॉल व मैदानावर झालेल्या या महोत्सवात सहभागी प्रत्येक सिंधी बंधू भगिनींच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. भगवान साई झुलेलाल यांच्या प्रतिमेचे पूजन करून सामाजिक आणि सांस्कृतिक महोत्सवाची सुरुवात झाली. संगीत, गायन, भजन आणि महाप्रसादातील विविध पदार्थ यामुळे चेटीचंड महोत्सव वैशिष्ट्यपूर्ण ठरला. मुंबईतील प्रसिद्ध गायक शुभम नथानी, प्रियांशी करवाणी, रितिका सुंदरानी, अमान सुंदरानी यांच्यासह सतरा गायक कलाकारांसह देवांश एंटरटेनमेंट प्रस्तुत सिंधी सिम्फनी बँड सिंधी ऑर्केस्ट्राच्या लाईव्ह कॉन्सर्टने उपस्थितांची मने जिंकली. जनरेशन नेक्स्ट डान्स अकॅडमीतर्फे आकर्षक नृत्यकलेचे सादरीकरण झाले. प्रीतीभोजन महाप्रसाद महोत्सवाची सांगता होईल. पुणे, पिंपरी चिंचवड व परिसरातील चार साडेचार हजार सिंधी बांधव या महोत्सवात सहभागी झाले. मिलेनियम सेमीकंडक्टर्स इंडियाचे संस्थापक व व्यवस्थापकीय संचालक हरीश अभिचंदानी यांच्या हस्ते साई झुलेलाल यांची महाआरती झाली. सिंधू सेवा दलाचे अध्यक्ष अशोक वासवानी, संस्थापक सदस्य ईश्वर कृपलानी, माजी अध्यक्ष मनोहर फेरवानी, सुरेश जेठवानी, पीटर दलवानी, दीपक वाधवानी, विजय दासवानी, उपाध्यक्ष पुरुषोत्तम पर्यानी, सचिव सचिन तलरेजा, खजिनदार राजेंद्र फेरवानी, सह खजिनदार निलेश फेरवानी, जनसंपर्क अधिकारी देवेंद्र चावला, जय पेंजानी आदी उपस्थित होते.
हे जेको सिंधीनि जो मेलो आहे, इहो सिंधू सेवा दल, सिंधियत जी पहचान माना सिंधू सेवा दल.
मेरा नाम सुरेश जेठवानी है और मैं माजी अध्यक्ष हूँ सिंधु साल का. मेरे बाजू में है मिस्टर अशोक वासवानी, प्रेसिडेंट सिंधु सागर, और यहाँ पर है मेरे बाजू में राजा फेरवानी, ट्रेजरर सिंधु सागर. सिंधु सेवा दल, सबसे पहले मैं सिंधी में कहना चाहूँगा, आज सिंधी नव वर्ष है. सभिनी खे चेटीचंड जूं लख लख वाधायूं, करोड़ करोड़ वाधायूं. सिंधू सेवा दल हे गेल्या अडतीस वर्षापासून निरनिराळे कार्यक्रम ठेवती. आपली सिंधी समाज, सिंधी संस्कृतीला जागृत करायला निरनिराळे कार्यक्रम. त्यातला सगळा आमचा मोठा कार्यक्रम असतो आमचा न्यू इयर, ज्याला आम्ही चेटीचंड म्हणतो, जे आज आम्ही ते सादर करतो. डेक्कन कॉलेज ग्राउंड, नियर बॉम्बे सेपच्या शेजारी ग्राउंडवर आहे. हा कार्यक्रम आता साडेसात वाजता आमच्या कुलदेवता श्री झुलेलालची पूजा करून सुरू झाला. त्याच्यानंतर निरनिराळे सांस्कृतिक कार्यक्रम आहे. साधारणपणे चार ते पाच हजार सिंधी पिंपरी आणि पुण्यातून या कार्यक्रमाला अटेंड करणार आहे. सगळ्यांसाठी जेवायची सोय केलेली आहे. कलाकार जे आहे, याला अं, बॉम्बे बँड आलेली आहे आमची सिम्फोनी. फर्स्ट टाइम आमची सिंधी सिम्फोनी बँड आलेली, सिंधी सिम्फोनी बँड. आणि त्यातले जे कलाकार आहे निरनिराळ्या प्रांतातून, भारतातून आलेले आहे. त्यातनं दिल्ली, मुंबई, जयपूर, लखनौ आणि युपीतून आलेले आहे. हा कार्यक्रम साधारणपणे दहा साडेदहा पर्यंत चालणार आहे. त्याशिवाय दरवर्षी हे कार्यक्रम करतो, तर आपल्याला पण विनंती आहे की या कार्यक्रमाला सहभागी व्हा आणि नववर्षाची, परत नववर्षाची सिंधी सिंधियातर्फे सगळ्यांना नववर्षाची शुभेच्छा.